आज पप्पा शेगडी पुसतात, विशेषच आहे. मम्मी उभारल्या, हे मोठं विशेष आहे.
बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा.
अवघड आहे.
काय करायचं?
मॅडम उभारल्यात पण पप्पा घासतात.
हां,
थांब ना जरा.
Guys, good morning, welcome to my new blog.
या या.
सकाळ सकाळी गवार सुरू.
बटाटा राहू दे म्हणते, गवार.
हां.
बटाटा करायचं होतं र.
मग?
पप्पा म्हटले राहू दे, गवार कर.
बर.
म्हटलं आता नीट केलेलं आहे, म्हणलं या 5-10.
पावसाच्या भाज्या परत जाणार नाहीत.
बर.
महाग आणून सडून जाणार. हे ते काय सडायला लागले नाही, असं आहे, भिजलेले.
चला चहा पिऊया.
बटाटा बटाटा म्हटलं काय नंतर होईल, काय तर संध्याकाळी होईल, नाही सकाळ होईल.
शांत करत बसला दोघं जण. मुलं एवढी शांतता कशी आहे?
हा,
तरी म्हणलं आज शांतता एवढी कसली, शांत करत बसल्यात.
काय करायचं, वातावरणच आहे पाऊस.
बर, चला चहा पिऊया. पिताय चहा? नाही? बर.
आंबोळी करायची आहे पप्पा.
बघा साहेब इथं पसरल्यात, आज बाहेर पसरल्यात. चला झालं का नाही डब्याची तयारी बघू. डबा होऊन रेडी.
गॅस सुद्धा म्हटलं पंचायत घरापासून उचलून आणावं लागणार आहे आता.
मोकळं झाले मला नाही रे पुढं.
नाही येत, चिखलात गाडी घालत नाही, त्यांना आदेशच आहे.
बर, इथं मस्तपैकी झालेला आहे नाश्ता आणि डब्याची तयारी.
हां,
चला घेऊन जाऊ. आज पप्पा शेगडी पुसतात, विशेषच आहे. मम्मी उभारल्या, हे मोठं विशेष आहे.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा.
अवघड आहे.
काय करायचं?
मॅडम उभारल्यात पण पप्पा घासतात.
हां
का मावा होता तोंडात, बोलत का नव्हता?
थांब ना जरा.
मोठं विशेष. चला जाऊ, संध्याकाळावर भेटू. सकाळी पाऊस पडत होता, आता थांबलाय पाऊस जरा, पण वातावरण तर पावसासारखंच आहे. त्यामुळे काय
आता येत ना पाऊस. ही ढगाळ असंच राहणार.
किच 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 असं बोर वाटते, झोप आल्यासारखे.
आता ज्येष्ठ चालू आहे. आखाड आणि श्रावणात तर लय चिरचिर.
एवढा उन्हाळा असून वाटत नव्हतं, फ्रेश होतं.
गेल्या वर्षी काय वाटलं नाही, पाऊस पावसाळा पूर्ण गेला तर पाऊस आला. पण गेल्या वर्षी काय असं वाटलं नाही.
चला येऊ जाऊ डबा. रडू नको आता, जेव. आज आहे काय कशाची आहे?
डाळ कांदा.
मटकीची भाजी आहे, मटकी डाळ. कशाच कालवण आहे?
शेवया.
शेवग्याचं कालवण. ही काकडी सुरू झाली यांची.
दिले आहे भाऊ म्हणून हो.
हे बघा, आणि चपाती.
परत तुम्हाला मीठ टाकलेलं खावट नाही, परत काय नाही.
चला जेवूया. याने तर अप्पर घालून बसल्यात, थंडी वाजते का?
हां, गार लागलं हो.
हा
मग गार गार काय हो. आता आम्ही काय जमाना आहे तुमचा.
बर, चला. तर साहेब स्टिक खात्यात. हां खा खा. इकडं मोबाईल चार्जिंगचा चालू आहे. चला व्लॉगला इथं संपू. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.
हे घेऊन जातो पाहिजे.